साठी तर आता बघा, सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी शंभर नाही तर थेट तीन हजार रुपये मिळणार आहेत. तर फडणवीस सरकार यांच्या लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर संपूर्ण माहिती काय आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, आता पुढे लाडक्या बहिणींसाठी मकर संक्रांतीच्या आधीच लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे लाडक्या बहीण योजनेसाठी पात्र महिलांना आता एकवीसशे रुपये नाहीतर थेट तीन हजार रुपये देण्याची मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. बघा, सर्वांसाठी मोठी खुशखबर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी जे शिंदे सरकार आहेत, जे फडणवीस साहेब आहेत, त्यांनी मोठी घोषणा केलेली आहे. बघू शकता तुम्ही इथं की बघा, निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीने जाहीरनामा प्रसिद्ध केला होता. या जाहीरनाम्यात पुन्हा आमचे सरकार आले तर आम्ही लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये देऊ असे म्हटले होते. बघा, पंधराशे ऐवजी त्यांना एकवीसशे देऊ असं त्यांनी सांगितलेले आहे. तर लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे. यामुळे आता महायुतीचे सरकार पुन्हा राज्यात आले असल्याने लाडक्या बहिणींच्या माध्यमातून आम्हाला एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार असा सवाल उपस्थित केला जातो आहे. बघा, तर लाडक्या बहिणींचं सरकार, महायुतीचं सरकार आलेलं आहे, तर लवकरच त्यांना जे एकवीसशे रुपये ते खात्यामध्ये जमा होतील असं पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितले होते. तसेच पुढे बघू शकता की निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीने जाहीरनामा प्रसिद्ध केला होता. या जाहीरनाम्यात पुन्हा आमचे सरकार आल्या तर आम्ही लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये देऊ असे त्यांनी म्हटलेले होते. बघा, तर त्यात पुढे अजून आता काय बदल करण्यात आलेले आहेत, तर ती म्हणजे लाडक्या बहिणींसाठी डिसेंबर आणि जानेवारी महिन्यांचे पैसे सोबतच दिले जाण्याची शक्यता आहे. डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्यांचे पंधराशे रुपयांप्रमाणे एकूण तीन हजार रुपये मकर संक्रांतीच्या आधी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार होते. बघा, सर्वात मोठी बिग अपडेट आहे, खुशखबर आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे, त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जात असत, परंतु आता या योजनेचा लाभ जुलै दोन हजार चोवीसपासून दिला जात आहे. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा पाच महिन्यांचे लाडक्या बहिणींना हप्ते मिळालेले आहेत. बघा, पाच हप्ते त्यांना मिळालेले आहेत. परंतु आता डिसेंबरमध्ये तुमचा जो एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे तो कधी मिळणार आहे हा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. बघा, त्यामुळे सर्व बहिणींनी चिंता करू नका किंवा काळजी करू नका, आम्हाला पैसे आले किंवा आमच्या मैत्रिणीला आले तर मला का आले नाही, तर सर्वांना हे पैसे टप्प्याटप्प्यानुसार येणार आहे. लाडक्या बहिणींसाठी देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांनी मोठ्या घोषणा केलेल्या होत्या की आमचे महायुती सरकार आल्यानंतर बघू शकता लाडक्या बहिणींसाठी आम्ही मोठी घोषणा करत आहोत की लाडक्या बहिणींना जास्तीत जास्त लाभ मिळावा, त्यांना त्यांच्या हप्त्यामध्ये वाढ करण्यात यावी, हा मोठा निर्णय घेण्यात आलेला होता. बघा, एकवीसशे ऐवजी त्यांना डायरेक्ट तीन हजार रुपये अजून त्यांना. तर त्यांनी महायुती सरकारने स्पष्ट केलेले होते की आमचे सरकार जेवढे बळकटीकरणामध्ये येणार तेवढे आम्ही तुमचे बहिणींचे पैसे वाढवणार आणि सर्व बहिणींना हे पैसे मिळणार आहेत, कोणीही वंचित राहणार नाही. फक्त थोडेफार अर्जांमध्ये छाननी प्रक्रिया जी आहे ती चालणार आहे. त्यामुळे पासष्ट हजार ज्या महिला आहेत, पासष्ट हजार महिलांची छाननी प्रक्रिया ही होणार आहे अर्ज पडताळणी. जर अर्जामध्ये काही त्रुटी असतील किंवा काही कोणाचे अपूर्ण असतील ते सर्व कामं ते करून घेणार आहेत. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर, मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे, मोठी बातमी आलेली आहे बघा. त्यामुळे सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत, आनंदी झालेल्या आहेत, कारण लाडक्या बहिणींना बघा एकवीसशे रुपये हप्ता जमा झालेला आहे. तर लवकरच तुम्हाला पण मिळणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक जरूर करा, म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. बघा लाडक्या बहिणींनो, आता जे देवाभाऊ आहेत म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब, तर ते देवाभाऊंनी तुमच्यासाठी मोठी खुशखबर दिलेली आहे की तुम्हाला एकवीसशे रुपये आम्ही देणार आहोत बघा. तर मोठी बातमी आहे. त्यामुळे शिंदे साहेबांनी पण जे अडीच वर्षामध्ये जे काम केलेले आहे ते एकदम फास्टमध्ये केलेले आहे आणि सर्व बहिणींना हे पैसे खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.